नमस्कार मंडळी, आज उसाटणे येथे एक टॉपचा फेरा बघायला भेटला, तो म्हणजे बिनजोडचा बादशाह मथुर आणि सोबत होता घोटकरांचा रॉकेट. एक वन जोडी आहे आणि प्रेक्षकांच्या मनात कायम हा जोड पळावा अशी प्रेक्षकांची इच्छा असते. आणि आज बघताय, आज भव्य दिव्य एक फेरा झाला आहे मित्रांनो, टॉपचा फेरा झाला आहे उसाटणे मैदान येथे. मला वाटते रिटघर येथे बिनजोडचं मैदान होते, त्या मैदानात मित्रांनो हा फेरा होणार होता, परंतु पावसामुळे मित्रांनो हा फेरा कॅन्सल झाला असावा. आणि आज मित्रांनो उसाटणे एक बिनजोडचं भव्य दिव्य जो अड्डा आहे तिथे हा तुफानी फेरा झाला. आणि येणाऱ्या आगामी वडकी किंवा पुसेगाव मैदानात देखील मथुर आणि घोटकरांचा सर्जा एवन जोडे आपला पलताना दिसू शकते. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो शॉर्टच व्हिडिओ आहे, परंतु तुमच्यापर्यंत पोचवली. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा.